आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शहर आणि परिसरात वळीवाची सलामी. मंगळवारी सायंकाळी शहर आणि परिसराला वळीव पावसाने झोडपले. मंगळवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमाराला पावसाला सुरुवात झाली. दुपारपासून पावसाचा हलका अंदाज व्यक्त करण्यात येत होता. मात्र ढग पुन्हा परतून जातील अशीही शंका व्यक्त होत होती. मात्र पावसाने हजेरी लावली. बेळगावसह खानापूर तालुका, जांबोटी परिसरात देखील जोरदार पावसाने हजेरी लावल्याचे वृत्त हाती आले आहे. आसपासच्या परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे हवेत गारठा निर्माण झाला आहे. जोरदार वारा आणि विजांच्या चमचमाटासह पावसाने चांगलीच हजेरी लावली. सुमारे अर्ध्या तासापर्यंत पावसाने चांगली हजेरी लावल्याचे दिसून आले आहे. हिरेबागेवाडी घाटात सात वाहनांचा अपघात. बेळगावहून धारवाडच्या दिशेने जाणाऱ्या महामार्गावर बडेकोळमठ घाटात भीषण अपघात घडला. एकापाठोपाठ एक अशी सात वाहने एकमेकांवर आदळली. मात्र केवळ सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. कंटेनर पलटी झाल्याने महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. बेळगाव धारवाड महामार्गावर बडेकोळमठ घाटात मंगळवारी दुपारी तीन ते चारच्या सुमारास या वाहनांचा अपघात घडला.
एका वाहनाने अचानक जोरदार ब्रेक लागल्याने मागून येणाऱ्या वाहनांवर नियंत्रण मिळवता आले नाही आणि त्यामधून एकापाठोपाठ एक अशी वाहने एकमेकांवर धडकली. या अपघातात मारुती सुझुकी कार वाहून नेणारा कंटेनर पलटी झाला. त्याच्याच मागून येणाऱ्या तीन बस, दोन ट्रक आणि एका गॅस टँकरला जबर धक्के बसले. सुदैवाने गॅस टँकर उलटला नाही, अन्यथा मोठा अनर्थ झाला असता. यामध्ये वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. रामदुर्ग येथे एकाच कुटुंबातील नऊ जणांवर भीषण हल्ला. जमिनीच्या व्यवहारातून दोन कुटुंबांमध्ये उद्भवलेल्या वादाचे पर्यवसान नऊ जणांवर हल्ला होण्यामध्ये झाले आहे. वकिलाच्या कुटुंबातील नऊ जणांवर वीस जणांहून अधिक जणांनी हल्ला केला. त्याचप्रमाणे अंगावर ट्रॅक्टर घालण्याबरोबरच खुरपे, कोयता, लोखंडी रॉड आदींनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग तालुक्यातील चेन्नापूर डी एल टी तांडा येथे घडली. यामुळे या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार कृष्णाप्पा लमाणी कुटुंबातील सदस्यांनी वकील असलेल्या ॲडव्होकेट विनोद पाटील यांच्यावर कुटुंबावर हल्ला केल्याचा आरोप आहे. चेन्नापूर डी एल टी तांडा येथे घडलेल्या या घटनेत गंभीररित्या जखमी झालेल्या नऊ जणांना उपचारासाठी बागलकोट सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. वैजनाथ मंदिराचे पुजारी प्रमोद बर्वे यांची आत्महत्या. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील देवरवाडी, तालुका चंदगड, महाराष्ट्र जवळील श्री वैजनाथ मंदिराचे पुजारी बत्तीस वर्षीय प्रमोद प्रभाकर बर्वे, राहणार देवरवाडी यांनी विष प्राशन करून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पुजारी बर्वे यांनी गेल्या बुधवारी म्हणजे दिनांक अठरा मार्च रोजी विष प्राशन केल्यानंतर त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचे सोमवारी निधन झाले. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या बुधवारी पुजारी प्रमोद बर्वे यांनी ट्युनिक नावाचे विषारी कीटकनाशक प्राशन केले होते. त्यानंतर त्यांना के एल ई हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते, मात्र त्यांचे निधन झाले. प्रजापिता ब्रह्माकुमारी आयोजित नशामुक्त भारत अभियानाचा बेळगावात प्रारंभ. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने केवळ देशातच नव्हे तर संपूर्ण जगभरात शांती आणि सद्भावनेचे कार्य केले जात आहे. त्याच वतीने आता नशामुक्त भारत अभियान सुरू करण्यात आले आहे. या अभियानाचा आज बेळगावात प्रारंभ करण्यात आला. शहापूर येथील प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या शाखेपासून रॅलीला सुरुवात झाली. बॅरिस्टर नाथपै चौक येथे नगरसेवक रवी साळुंखे, माजी आमदार परशुराम भाऊ नंदीहळ्ळी, सोमवंशी सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाजाचे वरिष्ठ पंच प्रभाकर चौधरी यांच्या हस्ते रथ रथाचे पूजन करण्यात आले. या रथावर नशामुक्त अभियानाचा हलता देखावा सादर करण्यात आला आहे. या देखाव्याच्या माध्यमातून सर्वांची नशामुक्ती, शांती, सद्भावनेचे जीवन जगावे असा संदेश देण्यात आला आहे. यावेळी मान्यवर उपस्थित होते.
जायंट्स सखीच्या वतीने विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेसाठी शुभेच्छा. नुकत्याच सुरू झालेल्या दहावीच्या परीक्षेसाठी शालेय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम जायंट्स ग्रुप सखीतर्फे राबविण्यात आला. महिला विद्यालय शाळेसमोर हा उपक्रम झाला. या शाळेत वेगवेगळ्या शाळांचे विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी आले होते. त्यांना पेनची भेट देण्यात आली. सखीच्या खजिनदार दीपा पाटील यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबविण्यात आला. मुलांनी न घाबरता परीक्षेला सामोरे जावे असे सांगण्यात आले. अध्यक्षा शीतल पाटील, उपाध्यक्ष प्रिया बांदिवडेकर, माजी अध्यक्ष अपर्णा पाटील, माजी अध्यक्ष नम्रता महागावकर, विद्या बांदिवडेकर, अर्चना कंगराळकर, भाग्यश्री पवार आणि इतर सदस्य कार्यक्रमाला उपस्थित होते. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.